महाविकास आघाडी, मनसे, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी आमच्या सोबतीनं गेले 4.5-5 वर्षे या विषयावर काम करणाऱ्या साऱ्या सामाजिक संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी उद्या पनवेल महानगरपालिकेवर शास्ती माफीच्या बहाण्यानं व्याजासहित नागरिकांकडून पूर्ण कर वसुलीचा जो गोरखधंदा या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे, त्याला विरोध करण्यासाठी आणि पनवेलवासियांची जी मागणी आहे की आम्हाला शास्ती मान्य नाही, आम्हाला करामध्ये माफी हवी आहे, त्या मागणीसाठी उद्या 10:30 वाजता आश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जमून तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन करून हा मोर्चा लाईनाळी मार्गे पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या ह्या मागण्या, विशेषतः शास्ती माफीच्या नावाखाली व्याजासह कर वसुलीचा जो गोरखधंदा महापालिकेनं चालू केलेला आहे, तर त्या विषयामध्ये पनवेलकरांची जी मागणी आहे की जी कर रचना केलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला सवलत हवी आहे, जी 2017च्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केलेली होती, जी भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये 2017 साली होती. महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही आणि सामाजिक संघटना आमच्या 2017च्या भूमिकेवर ठाम आहोत की पनवेलवासियांना करामध्ये फेररचना करून दिलासा मिळाला पाहिजे. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे सत्ताधारी मंडळी मात्र या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या माध्यमातून जो जुलमी कर या ठिकाणी पनवेलकरांवर लादलेला आहे तो तर वसूल करतेच, पण शास्ती माफीच्या नावाखाली त्याच्यावर परवापर्यंत म्हणजे 15 ऑगस्ट पर्यंत 10% व्याज भरा सांगते.
तदनंतरच्या 15 दिवसामध्ये 25% व्याज भरा सांगते, तदनंतरच्या 15 दिवसामध्ये 50% व्याज भरा सांगते आणि त्यानंतर 75% व्याज भरा सांगते. म्हणजे जाहीरनाम्यामध्ये कबूल करायचं की 5 वर्ष आम्ही पनवेलकरांना करामध्ये दिलासा मिळवून देऊ, करवाढ लागणार नाही, आणि प्रत्यक्षात वारेमाप करवाढ करून उलटा त्याच्यावर 10% ते 75% पर्यंत पठाणी व्याज वसूल करायचं आणि तेवढं करून 20 बाय 40च्या बॅनरवर धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद महाराष्ट्र सरकार, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद महाराष्ट्र शासन म्हणून व्याज भरणाऱ्या माणसालाही त्यांचा आभार मानायला लावायचं. हा अतिशय जनतेच्या भावनांशी खेळणारा क्रूर धंदा आहे. या विरोधात हा मोर्चा अश्वारूढ शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बाबासाहेबांना अभिवादन करून तिथून लाईन आळी मार्गे महापालिकेच्या कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे आणि महापालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून त्यांच्या मार्फत पनवेलकरांची जी मागणी आहे ती मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा उद्दिष्ट आम्ही या मोर्चामध्ये ठेवलेला आहे. गेले 8 दिवस या मोर्चाच्या तयारीसाठी महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे नेते, सर्व सामाजिक संघटनांचे नेते, त्याच सोबतीनं आमच्या सोबत असणारे बहुजन समाज पार्टी, आम आदमी पार्टी, वंचित बहुजन आघाडी या साऱ्यांचे नेते मंडळी जागोजागी जाऊन जनतेची या ठिकाणी प्रबोधन करण्यासाठी बैठका घेत आहेत आणि या बैठकांना जनतेचा अतिशय चांगला पाठिंबा मिळतोय. ते ह्या उद्याच्या मोर्चाला आपल्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी द्यावी. आमचं जे म्हणणं आहे ते आपण आपल्या प्रतिष्ठित माध्यमांमार्फत जनतेपर्यंत पोहोचवावं अशी विनंती करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलावलेलं आहे. आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात, आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपला आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं सातत्यानं आपण आम्हाला आतापर्यंत जे सहकार्य करत आलेला आहात तसंच सहकार्य याबाबत देखील आपण कराल असा विश्वास व्यक्त करून मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये माझे सहकारी 2-2 मिनिटं बोलणार आहेत, त्याच्यानंतर आपण आपले काही प्रश्न असतील.
विरोधात आम्ही जो उद्याचा मोर्चा आम्ही सर्व पक्षीय महाविकास आघाडी करतोय, त्याच्यातून विस्तारित असं बोलण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु थोडक्यात आपणाला मी माहिती देतोय. त्या नवीन मुंबईमध्ये ते आहे 2 रूम किचन आहे, 15वा फ्लोअर आहे, त्याचा टॅक्स आहे 5,322 रुपये. कलंबोलीमध्ये 12वा फ्लोअर आहे, त्याची किंमत 80 लाख, त्याचा टॅक्स आहे 7,605. त्यांनी जिन्यावर पण कर लावला आहे. नवीन मुंबईमध्ये जिन्यावर कर लावलेला नाही. त्यांनी पार्किंगवर कर लावलेला आहे, नवीन मुंबईमध्ये कर लावलेला आहे. नवीन मुंबईमध्ये 500 चौरस फूट घराला करमाफी आहे, ठाण्यामध्ये करमाफी आहे, मुंबईमध्ये करमाफी आहे. मुंबईमध्ये 500 चौरस फूट घराची किंमत आहे 2 ते 2.5 कोटी. कलंबोलीमध्ये घरांना पनवेलमध्ये किंमत आहे 10, 15, 20, 25, 30 लाखापर्यंत. आम्हाला करमाफी नाही, तिकडे करमाफी आहे. का तर तिकडे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्याला ते सगळं नगरपालिका महापालिका पाहिजे. अशा रीतीने हा जुलमी कर लावलेला आहे. 2018पासून आम्ही लढतोय का हा जो कर लावला की लोक जुमानणार नाही आहेत. आता त्या शास्तीच्या मार्फत गाजरं दाखवतात ते, एकी बाजूने शिंदे गट गाजरं दाखवते का आम्ही माफ केला, एका बाजूने भारतीय जनता पार्टीचे बॅनर्स लावले, तर लोकांना संभ्रमावस्थेत ठेवले आहे. त्यांनी जसं दाखवलं लोक कर भरायला गेले, लोकांना वाटलं का करच माफी आहे, पण यांनी शास्तीचं जे गाजर दाखवले ते लोकांच्या समजण्यापलीकडचं झालेलं आहे. त्यामुळे बरेचसे जर आपण बघितलं असेल ते भरलं का भरलं तर त्यांना वाटलं करात माफी होईल. अशा या जुलमी कराच्या विरोधात आम्ही उद्या मोर्चा ठेवलेला आहे. आपण बहुसंख्येने आलात, तुमचा आभार. आणि आता माझे मित्र काही बोलतील.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण की जो टॅक्सवर त्यांनी इंटरेस्ट लावलेला आहे हा कसा लावला आहे, त्यांनी महानगरपालिकेने तो विचार केलेला नाही. सर्वात जे घरं आहे त्या घरांची मेजरमेंट न घेताना सुद्धा तो टॅक्स लावलेला आहे आणि तो मेजरमेंट बरोबर आहे की चुकीचा आहे याचाही त्यांनी विचार केलेला नाही. फक्त महानगरपालिकेला जो टॅक्स जमा करायचं आणि हा टॅक्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुंबई ठाण्यासारख्या सुद्धा ठिकाणी कमी आहे, हा पनवेलमध्ये सर्वात जास्त टॅक्स लावलेला आहे. आणि ह्या टॅक्सला कमी करण्यासाठी त्यांनी एक लोकांना गाजर दाखवलं की हा गाजर असा आहे की आम्ही जो तुम्हाला 80-90% तुम्हाला टॅक्स कर माफ करतो शासकीय, हे चुकीचं आहे. तो मूळ टॅक्स असून त्याच्यावर आणखीन 10% बाकी ठेवलेलाच आहे. पण हे सगळे लोकांची, जनतेची फसवणूक आहे. आता आम्ही काही ठिकाणं बघितलं की आमचे जे काही घरं आहेत लोकांची, त्यांचं मेजरमेंट न घेताना सर्रास टॅक्स लावलेला आहे. तर बिचारे ते कुठनं पैसे आणणार एवढे? ह्याच्याकरता आम्ही तो उद्याचा मोर्चा आम्ही महाविकास आघाडी आणि सर्व आमचे घटक पक्ष मिळून मोर्चाला आम्ही उद्याला 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आम्ही काढणार आहोत. तर तुमचा आम्हाला सहकार्य असा मिळेल, असंच राहावं ही तुमची भावना आहे.
आणि ॲक्च्युली कॉर्पोरेशन काय करतंय? कॉर्पोरेशन ज्यावेळी 2016 ऑक्टोबरमध्ये स्थापन झाली त्यावेळी सगळे नोड खारघर, कामोठे, कळंबोली आणि न्यू पनवेल हे सिडकोने ॲडमिनिस्टर करत होते. टप्प्याटप्प्यानं ते पुढं हँडओव्हर केले आणि खारघर हा नोड 2022 डिसेंबरच्या आसपास हँडओव्हर केला. थोडक्यात महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट ज्या कायद्यानुसार महानगरपालिका, नगरपरिषदा, ग्रामपंचायत हे सगळं मॉनिटर केलं जातं, याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्यावेळी नवीन म्युनिसिपल कॉर्पोरेशन तयार होतील त्यानंतर त्याचं वार्षिक बजेट इस्टिमेट निघतं. त्यानंतर महासभेच्या अगोदर जी स्टँडिंग कमिटी आहे त्या बजेटचा अहवाल स्टडी करून किती टक्क्यानं आपण टॅक्स लावायचा हे ठरवायचं असतं. हे 2016-17ला ज्यावेळी पहिलं इलेक्शन झालं 17मध्ये त्यावेळी करायला पाहिजे होतं, पण यांनी अजिबात काय केलं नाही, झोपी गेले आणि 5 वर्ष त्यांनी बजेट नाही बनवलं. 5 वर्षानंतर म्हणजे जवळजवळ 2020च्या आसपास 5 वर्षाचं पाठीमागचं बजेट बनवलं. बजेट कशासाठी बनवतात की आपल्याला पुढच्या वर्षी किती खर्च करायचा आहे नगरपालिकेमध्ये, तर त्याप्रमाणे कर लावायचा असतो. यांनी ते काय नाही केलं, यांनी मोजमापं घेतली नाहीत प्रत्येक फ्लॅटची. ती जवळजवळ 20मध्ये 2020-21च्या आसपास कंप्लीट झाली. 19ला जी महासभा घेतली त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी रेट ठरवले. ते रेट महाविकास आघाडीचे जे त्यावेळीचे सदस्य होते त्यांना मान्य नव्हते. नंतर 2021मध्ये एक महासभा झाली, तिथं रेट फायनल झाले. रेट फायनल झाले आणि मग फर्स्ट टाइम बिल आलं मे 2021.
म्हणजे आपल्याला कर नियमाप्रमाणे 2021 नंतरच लावायला पाहिजे होता. 2016 ते 2021 पर्यंत टॅक्स जो लावलेला आहे हा नियमबाह्य आहे. जिथं तुम्ही खर्चच नाही केला, ज्यांनी तुम्ही त्याची जबाबदारीच नाही घेतली मॅनेजमेंटची, तर तुम्हाला कर कलेक्ट करायचा अधिकारच राहत नाही. म्हणून खारघर फेडरेशन, ज्याचा मी जनरल सेक्रेटरी आहे आणि मी काँग्रेसचा ॲक्टिव्ह कार्यकर्ता आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळींनी आम्ही कस लावून हायकोर्टात केस गेलो. हायकोर्टात आम्ही केस लूज केली, सुप्रीम कोर्टात केस झाली आणि एप्रिल 2024ला सुप्रीम कोर्टानं असा निर्णय दिला आहे की तुम्ही 2016 ते 31 मार्च 2021 पर्यंत टॅक्स भरू नका, तुर्तास इंटरिम निर्णय. हे फेडरेशनसाठी होता. त्याच्यानंतर ज्यावेळी फायनल सुनावणी होईल, 100% आम्हाला खात्री आहे की सुप्रीम कोर्टाचा जो इंटरिम निर्णय आहे तोच कायम राहणार आहे. हे पनवेल कॉर्पोरेशनला माहीत आहे. म्हणून हे जे गाजर दाखवलेलं आहे शास्ती माफीचं, कारण त्यांना माहीत आहे की काहीच कर मिळणार नाही 21 पर्यंतचा 100%. म्हणून कसं तरी लोकांना खोटं नाटं आणि सांगून की आम्ही शिंदे साहेबांनी हे केलेलं आहे, चीफ मिनिस्टर साहेबांनी हे केलेलं आहे, हे काही नाही आहे. यांना माहीत आहे की हे कर त्यांना कधीच वसूल नियमाप्रमाणे करता येणार नाही. म्हणून आणि म्हणूनच त्यांनी हे जे शास्तीचं काढलेलं आहे ते चुकीचं आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, इंडियन कॉन्स्टिट्यूशन
वाटेल ते आमिष द्यायची मतदारांना आणि त्याच्यानंतर विसरून जायचं. जसं आपले आमदार प्रशांत ठाकूर यांनी आश्वासन दिलं होतं की 5 वर्ष मी जर आमदार झालो तर तुम्हाला महानगरपालिका झाल्यानंतर करमाफी देऊ, ते सोयीस्करपणे विसरले. आता विधानसभेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, ते आले होते, त्यांनी आश्वासन दिलं होतं तुम्हाला कोणतीही शास्ती आम्ही लावणार नाही, आम्ही शास्ती माफी करतोय. म्हणजे एक आमदार बोलतोय, एक मुख्यमंत्री बोलतोय, तरीही या दोघांनाही बाजूला सारून आयुक्त निर्णय घेत आहेत की आम्ही तुम्हाला 90% शास्ती माफी करतोय. जी शास्ती मुख्यमंत्र्यांनी माफ केली आहे संपूर्ण, तिला तुम्ही अभय योजना कशी आणू शकता, हा पहिला मुद्दा आहे. आणि लोकांना सुद्धा आमचं या पत्रकार परिषदेच्या मार्फत आव्हान आहे की तुमचे राजकारणी तुम्हाला सातत्याने फसवतायत, सातत्याने तुमच्याशी खोटं बोलतायत. तुमच्या घरातलं लहान मूल खोटं बोललं तरी तुम्हाला राग येतो, परंतु तुमचा आमदार आणि तुमचे मुख्यमंत्री खोटे बोलतायत. आताचे मुख्यमंत्री बोलले होते की मी जवळपास 1000-1200 करोड रुपये पनवेल महानगरपालिका नवीन आहे तिला देईल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, तो शब्द त्यांनी पूर्ण केलेला नाही. या सर्वाचा राग व्यक्त करण्याची संधी महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमच्या इतर सर्व सहकारी पक्षांनी पनवेलमधल्या जनतेला दिलेलं आहे. आमचं आव्हान आहे की उद्या मोठ्या संख्येने तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या. इथे आपल्याला या खोटारड्या सरकारची पोलखोल तर करायचीच आहे, परंतु त्यांचा निषेध सुद्धा करायचा आहे.